निशाणा तुला दिसला ना, हे जे गाणं आहे हे आजही ह्याच्यावर लोकांचे पाय थिरकतात. आजही बऱ्या काय बऱ्याच कार्यक्रमांमधनं आम्ही ते परफॉर्म करताना ऐकतो कोणीतरी पण आणि कुणीतरी त्याच्यावर नृत्य करताना ऐकतो. तर हे जे गाणं आहे या गाण्याने अम, तुम्हाला काय दिलं आणि त्यानंतर काही अ, अम, कामाचं हं, हं.
नाही, ते पॉप्युलर पॉप्युलर खूप अ, ते गाणं खूप पॉप्युलर झालेलं आहे. इनफॅक्ट अनिल अरुणची सगळीच गाणी खूप पॉप्युलर आहेत.
येस.
पण अ, कुठली कुठली गाणी आज म्हणजे आजकाल सोशल मीडियामध्ये एखादं ट्रेंड व्हायला लागलं की तेच ट्रेंड होतं आणि खूप लोकं त्याच्यावरती रील्स वगैरे बनवतात.
हं. येस. हं, हं.
मग ते फिमेल गाणं असलं तरी एक वीस, मी आता परवाच बघत होते, वीस पंचवीस अ, तरुण म्हणजे यंगस्टर्स, ते वीस म्हणजे पुरुष, तर ते वीस पंचवीस लोकं निशाणावरती गात होते, म्हणजे बॉय.
हं, हं, हं. हं, हं. तो रील अ, व्हायरल झाला होता.
हो, हो.
हो, हो, हो.
तर आत आत्ता सगळंच चेंज झालेलं आहे.
हं, हं.
आणि अ, त्यावेळेला कुठला असा एपिसोड कुठला आहे किंवा त्या त्यावेळेला काय घडलं होतं, तर बेसिक कल्चर मी सांगते की त्यावेळेला असं होतं की आम्ही जायचो, म्युझिक डायरेक्टरने जे शिकवलेलं आहे ते शिकायचं, त्याच्यावरती मेहनत करायची आणि रेकॉर्डिंगला उभं राहायचं, माईकसमोर उभं राहायचं, टेक ओके झाल्यानंतर घरी यायचं, एवढाच होता.
हं.
म्हणजे काहीतरी काहीतरी असं होतं ना की काहीतरी ड्रॅमॅटिक काहीतरी झालं आणि मग असं झालं, मग ते तिथून आले, मग ह्यांनी तसं म्हटलं, मग ह्यां असा प्रकारच नव्हता.
हं, हं.
कारण लकीली माझ्यासाठी त्यावेळेला मॅक्झिमम जितके सिनियर्स होते, म्हणजे किशोरदा, रफी साहेब होते, मुकेशजी होते, मन्नादा होते, हेमंत कुमार, तलत महमूद, या सर्वांबरोबर मी गायलेलं आहे.
हं, हं, हं. हं. हं, हं.
त्यामुळे त्यांच्या बरोबर गात असताना म्हणजे मान नेहमी अशीच असायची. तर कधी म्हणजे ते गप्पा मारतोय की काहीतरी म्हणजे बोलतोय असं कधी व्हायचं नाही.
हं, हं.
म्हणजे मेन जे सिंगर्स आले, जे सिनियर्स, ते आल्यानंतर त्यांनी गायला सुरुवात केल्यानंतर झालं ठीक.
हं. हं, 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 हं.
तर ते कल्चर बेसिकली खूप वेगळं होतं.
तुमचं तुझी माझी जोडी जमली गं आणि अश्विनी येना ही गाणी, अश्विनी येना तर म्हणजे आज तर आजही तुम्ही स्वतःही पाहत असाल टेलिव्हिजनवर किती कार्यक्रमांमधनं ते गायलं जातं, त्यावर परफॉर्म केलं जातं तितक्याच आवडीने. आजच्या छोटुकल्यांना पण ते गाणं माहिती आहे आणि तेही त्याच्यावर थिरकतात. आणि किशोर कुमार सर यांच्यासोबत तुमचं पहिलं marathi गाणं, काही त्या आठवणी मला ऐकायला आवडतील किशोर सरांसोबत.
नाही, आठवणी म्हणजे त्या गाण्याची आठवण हीच आहे की त्यांनी अ, ज्यावेळेला अरुणजींनी विचारलं त्यांना की दादा हम चाहते कि आप marathi में गाएं, तर त्यांनी सांगितलं मैं ज़रूर गाऊंगा, लेकिन उसमें तीन चार अल्फ़ाबेट्स नहीं होने चाहिए, ड नहीं होना चाहिए, ळ नहीं होना चाहिए, ण नहीं होना चाहिए. और आणि नांदगावकरांनी मग तसं गाणं लिहिलं ज्याच्यामध्ये असं म्हणजे which was difficult, पण त्यांनी ते इतकं सुंदर लिहिलेलं आहे ते की ते कुठे असं जाणवत नाही.
हं, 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 हं.
आणि मग अ, किशोरदा तर ऑफकोर्स त्यांचं कोणी अनुकरण करूच शकत नाही. इतकं सुंदर त्यांनी ते गायलं आणि ते गाणं खूप मोठं हिट झालं.
हं. त्यावेळी गाणी नेमकी आता आम्ही जसं ऐकतो की आधी गाणं लिहिलं जातं, मग त्याची त्याची तान असं बऱ्याचशा गोष्टी घडतात.
तसं नाही आहे. काय होतं माहिती आहे का?
त्यावेळेला कसं होतं?
नाही, मी सांगते. कुठल्यातरी एखादी एखादी कुठलीतरी अ, काय म्हणू आपण, एखादा सब्जेक्ट
हं.
तो सुरू होतो आणि एक म्हणतो म्हणून दुसरा म्हणतो, असं म्हणून हजार लोकं तेच म्हणतात. त्याला काही अर्थ नाही आहे.
हं, हं, हं.
अमुकच रीत्याने अमुकच गाणं व्हायला पाहिजे असं नाही आहे. कधी-कधी चाल आधी होते, कधी-कधी लिहिलं आधी जातं. There इज मग त्याच्यामध्ये काय रॉकेट सायन्स नाही आहे, की म्हणजे अरे बापरे!
हं, हं.
असं म्हणजे पहिलं चाल बनली का? ओ पहिलं लिहिलं गेलं का? असं काही नाही आहे.
हं, हं.
It's a very simple process. की आता कितीतरी वेळेला तसं म्हटलं तर त्यावेळेला आम्ही शंभर म्युझिशियन बरोबर गायचो.
हो. ते तिथे असायचे समोर.
राइट.
आता तसं नाहीच.
ऑफकोर्स ऑफ आता तर चार बार रिदमवर गातो आम्ही. कळलं का? तर कुठली तरी जसं आता ऑटो ट्यून विषयी किती लोकं बोलतात. तर ऑटो ट्यून हे कसं आहे, आर्सेनिकसारखं आहे. म्हटलं तर औषध आहे, म्हटलं तर विष आहे.
हं.
पण ते कसं की एक म्हणतो म्हणून त्याच्याविषयी काय? त्याच्याविषयी काय? म्हणजे त्याच्याविषयी तुम्हाला काय वाटतं? त्याच्यात काही वाटत नाही. It's just technology.
हं, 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 हं.
पण त्याचं टेक्नॉलॉजी म्हणून एका सर्टन वयामध्ये लोकांना त्याचा खूप उपयोग होतो.
हं, हं.
डेफिनेटली उपयोग होतो. जिथे इलाज नसतो तिथे त्याचा उपयोग करावा. पण जे यंगस्टर्स आहेत तर ते आहे म्हणून रियाज नाही करायचा हे रॉंग आहे.
हं, हं, हं. आणि पूर्वी जे ड्युएट गायलं जायचं, मग दोन्ही सिंगर्स एकत्र गायचे?
हो. पण कधी समजा जर का एखादा सिंगर नाही आहे तर मग ते डब व्हायचं.
हं. पण किशोर कुमार सर यांच्यासोबत गातानाच्या मग एकत्र गाताना ते ती धमाल कशी असायची? कारण काही-काही व्हिडिओज असे पाहिले तर ते
नाही, नाही, नाही. ते जे मी पण आहे बघितले आहेत पुष्कळ व्हिडिओज.
हां.
पण माझ्याबरोबर अशी काही धमाल झाली आहे, ते झोपून गायले आहेत आणि असलं सगळं माझ्याबरोबर कधी मी बघितलेलं नाही आहे. आणि he was a very nice person आणि अप्रतिम आर्टिस्ट होते.
हं, हं, हं.
त्यांच्यावर जवळजवळ मी अडीचशे कार्यक्रम केलेले आहेत ऑल ओव्हर The world.
वाह!
त्यामुळे त्यांच्याकडनं शिकण्यासारखं खूप होतं, शिकायला खूप मिळालं. सर्वच रफी साहेब किती हंबल, म्हणजे इतका मोठा कलाकार, जे म्युझिक डायरेक्टर आले की ते उठून उभे राहायचे. अशा गोष्टी आम्हाला खूप शिकायला मिळाल्या.
सचिन सर म्हणजे सचिन पिळगावकर यांच्या प्रत्येक चित्रपटातलं हिट गाणं आम्हाला जर आठवलं की तुमचा आवाज असायचाच असायचा. त्यामुळे आणि असं आम्ही ऐकलं की सचिन सर अ, त्यांनाही गाणं आवडतं, तेही गातात आणि अ, त्यामुळे त्यांचेही तेवढे ते कसे इनपुट्स असायचे किंवा रेकॉर्डिंगमध्ये अ, ते तिथे कशा पद्धतीने?
हो, त्यांचे पण बरेच ड्युएट्स आहेत. नाही, नाही, त्यांचं खूप त्यांना स्वतः म्युझिक अ, मध्ये तर इंटरेस्ट होताच, पण ते स्वतः गात असल्यामुळे देखील he used to take a very keen interest प्रत्येक गाण्यामध्ये.
हं, हं, हं.
आणि अ, बरीच त्यांच्याबरोबरची डुएट्स पण मी गायलेली आहेत.
हं, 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 हं.
तर अ, पण मजा यायची त्यावेळेला, एक वेगळंच ॲटमॉस्फिअर असायचं. सिटिंग्स व्हायची आमच्या घरी आणि त्यांचे वडील देखील शरदजी, तर त्यांचा पण हे very keen sense of music.
हं, हं. हं.
त्यामुळे कुठल्याही सिच्युएशनला गाणं वगैरे असेल तर सगळेजण हजर असायचे आणि जातीने इंटरेस्ट घ्यायचे. तेव्हा म्युझिक लवर्स. पण त्यावेळेला त्याची ब्युटी ही होती की जस्ट because ते प्रोड्युसर आहेत म्हणून आता म्युझिक पण मी माझ्या नावाने देणार हे असं होत नव्हतं तेव्हा.
<chuckles>
म्युझिक डायरेक्टर म्युझिक डायरेक्टरचं काम करायचं, म्युझिक द्यायचा, प्रोड्युसर प्रोड्युसरचं काम करायचा.
हं, हं, हं.
आणि हे थोडं म्हणजे दुसऱ्या तऱ्हेने होऊ शकेल का, एवढा रिस्पेक्ट होता म्युझिक डायरेक्टरला.
हं.
म्हणजे कोणाला तरी हाताशी धरलं, मग एक गाणं दिलं, मग आपलं नाव दिलं वगैरे, असे हे प्रकार त्यावेळेला सुदैवाने नव्हते.
आता होतात फार. <chuckles>
मी तरी I am not a part of it. म्हणजे मला ते सोडून खूप, हां, मला जवळजवळ पस्तीस वर्ष झाली ते सोडून.
हं, हं. लांब राहते. <chuckles> हं, हं.
पण त्यामुळे म्हणजे त्याहूनही आधी म्हणजे मी ऐकलेलं आहे की असे म्युझिक डायरेक्टर्स होते की एकदा सिटिंगमध्ये एकदा ठरलं की अमकं अमकं असं हे गाणं आहे, मग प्रोड्युसर येऊन सेटवर he had no say.
हं, हं, हं. हं, हं, हं.
मग देअर ही मग music director was a king.